नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि जे कोणी नवीन आले आहे त्यांना विनंती आहे की चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याचे कुठलेच पैसे लागत नाही, आमचे मोटिवेशन वाढते. आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्याला महत्त्वपूर्ण माहितींचे फायदे होत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा बरेपर्यंत सगळ्यांच्या पेरणी झालेली आहे, आमची पेरणी झाली आहे, निघाला आहे, काही निघून राहिलेला आहे. तर हरभऱ्यावर पहिली पर फवारणी कुठली घेतली पाहिजे जेणेकरून हरभऱ्याची वाढ चांगली होईल, हरभऱ्याला फळ फांद्या चांगल्या येईल, फुटवे भरपूर येईल आणि झाड निरोगी राहून आणि मर रोगाचं नियंत्रण कसं होईल. आता मर रोग जर कोणी बीज प्रक्रिया केली नाही तर आता मर त्याच्यात पण मर रोग येऊ शकतो जास्ती. आणि कुठे कुठे तर असं झालं आहे यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे की बीज प्रक्रिया करून सुद्धा मर रोग येत आहे. तर ते रोखण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे आणि अळी असल्यावर आपण त्यासोबतच काय एकाच फवारणीत आपण कुठले उपाय केले पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पन्नात वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया की जित बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की हरभऱ्याची बीज प्रक्रिया केलेली आहे तरी पण मर रोगाचा प्रादुर्भाव भरपूर होऊन राहिला आहे. तर त्यासाठी आपल्याला वापरायचा आहे एक रोको. रोको जे आपण Fungicide सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपल्याला पंधरा लिटर पाण्यात आपल्याला ते तीस ग्राम घ्यायचं आहे रोको. त्यानंतर अळीचा प्रादुर्भाव जिथे असेल, आता काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तर अळीचा प्रादुर्भाव नाहीच आहे, पण क्वचित कोणाच्या इथे जर अळीचा प्रादुर्भाव जर असेल तर पंधरा लिटर पंपात दहा ग्राम ते पंधरा ग्रामपर्यंत तुम्ही इमामॅकटीन वापरू शकता. त्यानंतर वाढीसाठी आणि विद्रव्य ख खत म्हणून आपल्याला एकोणीस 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 हे जे आपण एकोणीस एकोणीस जे वापरतो हे शंभर ग्राम पंधरा लिटर पाण्याला आपण वापरू शकतो आणि वापरलेही पाहिजे. त्यानंतर एक टॉनिक म्हणून जसं आपल्याला टॉनिक अतिआवश्यक असते यावेळेला, तर त्यासाठी आपल्याला बायोविटा एक्स जे नावाचं टॉनिक येते ते आपण वापरू शकतो पन्नास मिली प्रतिपंप पंधरा लिटरच्या पाण्यात, किंवा धन्वंतरीचा आर पी एच शहात्तर येते ते पन्नास लिटर पंधरा लिटर पाण्यात आपण पंधरा मिली वापरू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुमच्याजवळ काही अजून अधिक चांगले टॉनिक असतील तर ते सुद्धा तुम्ही त्याचे डोजेस माहिती करून वापरू शकता. आणि त्यासोबत आपल्याला महत्त्वाचं म्हणजे एक चिलेटेड झिंक जे बारा percent E D T A असतं ते आपल्याला वापरायचं आहे पंधरा लिटर पाण्यात, पंधरा लिटरच्या पंपात पंधरा ग्राम. हे झालं आपलं रासायनिक सगळं. आणि बरेचसे शेतकरी मित्र जे आहे ऑर्गॅनिक करतात, तर ऑर्गॅनिकसाठी आपल्याला काय वापरायचं आहे, ऑर्गॅनिकसाठी आपल्याला आर पी एच शहात्तर नावाचं एक औषध येतं धन्वंतरीचं, ते आपण पंधरा लिटर पाण्यात पन्नास मिली वापरू शकतो. त्यानंतर बुरशीनाशक म्हणून आपल्याला जर वापरायचं आहे तर मायक्रोरिच म्हणून येतं, ते आपल्याला वीस ग्राम प्रति पंप वापरायचा पंधरा लिटर पाण्यात.
मायकोरिच हे चारही प्रकारच्या बुरशीचे कंट्रोल करतं. चारही प्रकारच्या बुरशा, त्या जिवंत बुरशा, मित्र बुरशी, किंवा हे जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर दुसऱ्या कुठल्या अजून कंपनीचं आपल्याकडे जर जिवंत बुरशीचे औषधं मिळत असेल की ज्याच्या चारही प्रकारच्या बुरश्या कव्हर होऊ शकतात, असं तुम्ही सुद्धा वापरू शकता. आणि याच्यासोबत सुद्धा आपल्याला बारा चिलेटेड झिंक बारा पर्सेंट E D T A आपल्याला पंधरा लिटर पाण्यात वापरायचं आहे. हे तुम्ही वापरून बघा, खूप छान उत्पन्न येईल, झाडाची क्वालिटी एकदम चांगली राहील. त्यानंतर जसं झिंक वापरतो आपण तर पुढे जे येणाऱ्या वेळेस जे मादी फुलं जास्ती येतात, नर फुलं काही प्रमाणात येतात, ते कमी होतात आणि भरपूर फांद्या येईल. फळफांद्या जास्त आले की उत्पन्नात वाढ होईल. आणि नक्कीच तुम्ही हे प्रयोग करून बघा आणि हा फवारणी, पहिली फवारणी ही नक्की घेऊन बघा. जसा वीस ते पंचवीस दिवसाचा जेव्हा आपला हरभऱ्याचं पेरून निघाल्यावर वीस पंचवीस दिवसाचा जेव्हा हरभरा होतो तेव्हा घेणं अति आवश्यक असते. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे दीड ते दीड ते दोन इंचचा जेव्हा हरभरा होतो तेव्हा आपल्याला वापरायचा आहे. किंवा जर आपलं लहान निघालेल्या हरभऱ्यावर खूप बऱ्याच ठिकाणी मर रोग दिसत्या तेव्हा सुद्धा आपण वापरलं तर चालेल, जेणेकरून मर रोगाचे नियंत्रण होईल आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल. आपल्याकडे काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटद्वारे. आपले अनुभवसुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचे आम्ही प्रयत्न करू. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच शेतकरी मित्रां मित्रांचं माझं म्हणणं असते कॉमेंटमध्ये मला की तुमचा तुम्ही मोबाईल नंबर द्या. तर आज मी आपल्याला माझा मोबाईल नंबर शेअर करतो आहे, नव्याण्णव साठ सत्याहत्तर ऐंशी चोवीस. परत एकदा सांगतो आहे, नव्याण्णव साठ सत्याहत्तर ऐंशी चोवीस. फक्त एक विनंती आहे की मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करा, हाय करा फक्त, किंवा तुमचा प्रश्न असेल तर तो विचारा. ज्या प्र ज्या वेळेस मला वेळ असेल तर लवकरात लवकर मी आपल्याला कॉल करून आपलं समाधान करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.